बरोबर आजच्याच दिवशी 1 वर्षापूर्वी मी पहिल्यांदा आयुष्यामध्ये आत्या बनले होते आणि ह्या दिवसाचा जो आनंद होता ना तो काही मी तुम्हाला सांगू. फक्त योगिताच्या पोटात दुखायला लागलं आणि लगेचच मी तिकीट बुक करून अहमदाबाद ते छत्रपती संभाजीनगरचा पल्ला गाठला होता.
फक्त मुलगा किंवा मुलगी काही असू दे, सुखरूप दोघंही असावं. काय वाटतंय, मुलगा होणार का मुलगी?
मुलगी.
मुलगी होणार?
हाव.
लक्ष्मी. अरे वा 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 वा, चला येते हा.
तर माहेरात येऊन जवळपास आजचा चौथा दिवस होता. एक दिवस एक दिवस असे पलटत पलटत 5 दिवस कधी निघून गेले दवाखान्यात कळालेच नाही. रात्र आणि दिवस मी आणि माझा भाऊ दवाखान्यातच राहत होतो. पप्पा आजारी म्हणून मम्मी कायम घरीच असायची, मध्ये मध्ये ती येऊनसुद्धा जायची. असं म्हणतात जर मुलगी व्हायची असली तर पेन जास्त होतं. तर माझ्या भावजाईला नॉर्मल डिलेवरीने जवळपास 4 ते 5 दिवस दवाखान्यात ॲडमिट होते आणि कंटिन्यू तिला खूप त्रास झाला आणि फायनली इतकी सुंदर गोंडस अशी कन्या झाली.
4 वाजता मी अशी बाहेर वाट बघत होते आणि एवढी वाट बघून बघून शेवटी रात्री म्हणजेच मध्यरात्री 12:45 वाजता 12 वाजून 48 मिनिटाला बाळ जन्माला आलेला आहे आणि अशी सुंदरशी कन्यारत्न प्रदान झालेली आहे माझ्या छोट्या भावाला.
राहुलच आहे दुसरा. ए राहुल्या. पप्पा काय मग आजोबा झाले तुम्ही?
आजोबा झालो आहे, खुशीचा माहोल आहे आणि खुशी या गोष्टीची आहे की आमच्या घरामध्ये कन्यारत्न काही दिवसानंतर प्राप्त झालं आहे. त्याकरता खूप खुशी आहे.
लक्ष्मी आली नाही का?
हां, कारण आमच्या मराठीमध्ये काय म्हणतात, मुलगी म्हणजे धनाची पेटी.
मग तुम्ही खुश आहे ना?
हा, खुश.
चालतंय.
वाजले का आज?
बोला.
आज जर पप्पा असते तर किती आनंद झाला असता नाही. बाळाचा आज पहिला वाढदिवस आहे, पण पप्पाला जाऊन 4 महिने झाले म्हणून बाळाचा वाढदिवस करणार नाही आहे. पण तरीसुद्धा मी मम्मीला सांगितलं की असं करू नकोस, छोटासा का असेना घरातल्या घरात मुलीचा फक्त केक कापून आणि ऑप्शन करून छानसं सेलिब्रेशन कर. पप्पाला दुःख होईल जर त्याचं सेलिब्रेशन नाही केलं तर. का तर पप्पांना खूप इच्छा होती की घरामध्ये मुलगीच व्हावी आणि त्यांचा माझ्या जितका जीव आहे ना तितकाच रुद्रमामध्ये सुद्धा होता. तर वाईट वाटतं आहे, परंतु मी अजिबात रडणार नाही आहे. पप्पांनी मला खूप स्ट्रॉंग केलं आहे आणि त्यांची इच्छा होती की मी कधीच रडू नये ते गेल्यानंतर. बाळ झाल्यानंतरही सतत दवाखान्यात येणं जाणं, टिफिन देणं आणि काय करू, बाळाला सोडून मला घरी यावं असं वाटतच नव्हतं, परंतु काय करणार.
पावसात भिजत भिजत आम्ही घरी चाललेलो आहे आता. शिवचरणला असं मध्ये बसवलं.
हा, आम्हाला व्हिडिओ काढायचा होता आता.
सो मंडळी, बाळाला टिफिन देऊन आम्ही आता बाहेर निघालो आणि अचानक पाऊस लागला आणि लिटरली मला असं वाटतंय की मी पहिल्या पावसात भिजत आहे माझ्या भावासोबत.
आणि चालू गाडीत व्हिडिओ काढते आणि आम्ही थोड्याच वेळात पडणार आहे.
जास्त गर्दी पण करून चालत नाही इथे दवाखान्यात. ऑलरेडी आम्ही भरपूर त्रास दिला आहे डॉक्टरांना 4 दिवस. <laughs> तर असो.
ऐकू बाई माझी, ऐकू बाई, लगेच झोपते. हा, लगेच झोपते.
फायनली मामा आता रिलॅक्स झाला होता, कारण की का तर आता फायनली बायको पण मोकळी झाली आहे ना, नाहीतर इतकं टेन्शन होतं की नाही आम्हाला 4 दिवस की काय होतं कसं होतं, नॉर्मल होते सीझर होते. पण छान झालं, आज बाळाला येऊन या जगात 2 दिवस पूर्ण झाले होते. तर बाळ जाणार होतं तिच्या तिच्या घरी, म्हणजेच तिच्या आजीच्या घरी. त्यासाठी तिच्याबरोबर थोडासा टाईम स्पेंड करण्यासाठी आम्ही दवाखान्यात आलेलो आणि तिच्यासाठी ना थोडीफार मला खरेदी पण करायची होती. बाळाचा पहिला नवीन ड्रेस ते तिच्या गरजेच्या त्या सगळ्या वस्तू पहिल्या त्या मी सगळ्या घेतल्या होत्या. मला फार हाऊस होती की बाळाला काय घेऊ आणि काय नाही. चौथा दिवस, तर आज बाळाला आणि बाळाच्या आईला डिस्चार्ज मिळणार आहे हॉस्पिटलमधून. तर थोडीशी खरेदी करायला आलेली आहे, बाबूसाठी ड्रेस घ्यायला आली आहे तिच्या बारशाला घालण्यासाठी तिला, आणि पाचवीचं काही
वगैरे आहे का?
नाही, डिस्काउंट काही नाही, फिक्स रेट आहे आपल्याकडे.
साहित्य वगैरे आहे थोडंफार, ते देखील घ्यायचं आहे.
ह्याच्या खाली काय आहे?
हा फ्रॉक आहे.
हे असं बारशासाठी म्हटलं थोडं ट्रेडिशनल घ्यावं, छान वाटेल एकदम.
छोटा लागेल, छोटा बी याच्यामध्ये.
तर मंडळी, माझ्या भाचीसाठी हा साधा सिंपल सोबर फ्रॉक तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
फायनली भाचीचा फर्स्ट अँड एव्हर ड्रेस आत्याकडून. <laughs> आता ना बाळाच्या पाचवीचं सामान घ्यायला थांबलेलो आहे इथे, तर बघूया काय काय असतंय.
गजानन महाराज मंदिराच्या समोर इथे पाचवीचं सगळं साहित्य मिळतं. तर पाचवीचा हा एक पुडाच आहे, त्याच्यामध्ये ते सगळं काही आहे, फक्त वही आणि पेन आपल्याला द्यावं लागेल. तर ते आता मम्मी घेईलच घरी गेल्यानंतर, मी तिला हा पुडा देते. माझ्या भावाच्या लग्नाला जवळपास 3 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत आणि आजपर्यंत तुम्हाला एक गोष्ट मला सांगायला खूप आवडेल, माहिती आहे काय, की माझं आणि माझ्या भावजाईचं जे नातं आहे ना ते बेस्ट फ्रेंडच्या पलीकडे आहे, माहिती आहे. कारण ना आपण बघतो ना या जगामध्ये कशा नंदा आहेत की नाही का चुगल्या वगैरे लावणार, हे ते करणार. आणि आहे मला खूप सारे कमेंट्स वगैरे येतात, पर्सनल मेसेजेस येतात आणि आजूबाजूला मी स्वतः बघते आहे की असं करतात. पण खरं तर असं करायला नाही पाहिजे, कारण काय होतं ना, आपण आज जे करतो आहे ना ते सगळं आपल्याला भोगावं लागतं. त्यामुळे ना कर्मावरती माझा विश्वास आहे आणि मी खरंच माझ्या भावजाईबद्दल कधीच मनामध्ये आजपर्यंत वाईट आणलेलं नाही. ती माझी छोट्या बहिणीसारखी आहे आणि अशीच कायम आयुष्यभर राहणार आहे ती.
कालचं सामान आणलेलं आहे.
हा, आणि हा ड्रेस घेतलाय मी बाळाला बारशासाठी.
बरं.
आता काय ह्याच्यापेक्षा चांगला पण घेतला असता, पण आता
नाही, आता छोट्या लेकरांना काहीच कामाचे नसतात नम्रता.
हा छान आहे. आतमध्ये एकदम कॉटन आहे, असं काही तिला टोचणार वगैरे मी चेक केलं एकदम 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 व्यवस्थित, बिलकुल पण तिला टोचणार नाही. तू पण बघून घे, व्यवस्थित आहे.
हो, छान छान.
आणि हा एक सॉफ्ट ड्रेस घेतलाय असा,
छान छान, मस्त आहे.
हे पण छान आहे, मस्त आहे, मऊ मऊ आहे. आणि ही काही किट घेतलेली आहे तिला आता गरजेची आहे सगळ्या गोष्टी.
ते काय?
हे अंग वगैरे पुसायचं, पॉटी केली की potty clean, private part clean वगैरे करायचं. हे बॉडी लोशन, साबण आणि काय आहे याच्यामध्ये अजून पावडर आहे आणि शॅम्पू आहे. म्हणजे आत्ता जे काही गरजेचं आहे सध्याला तेवढंच घेतलंय.
हा ना, हा ना. ते शॅम्पू का?
हा, हे शॅम्पू आहे, हे पावडर आहे, हे साबण, हे बॉडी लोशन लिहिलेलं आहे ह्याच्यावर सगळं.
तिला सांगेन. हा. हो ना, हो ना. ते चारही वस्तू
आणि हे मोठं आहे, कट करायचं कात्रीनं आणि हे असं ओपन करायचं, इथनं ओपन करायचं आणि इथनं बंद करायचं.
तिला सांगता का नाही? तिला सांग.
चालेल.
ते म्हणलं चारही वस्तू राहुलनं वापरलेल्या आहेत.
माझ्या पोरांनी पण तेच वापरले
नाही, आता हे तर वापरलं, आता तो या काळामध्ये वापरल्या शिवचरणला मी राहुलच्या झालता का तेव्हा ह्या चार वस्तू वापरलेल्या आहेत. क्रीम तुझं पण
आणि मला काय वापरलंय
आणि तुझ्या टायमाला नाही वापरलं काय ते?
याच्यात. नाही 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 नाही
<laughs>
म्हणजे
नाही नम्रता,
अर
आमच्या घरात सगळे जॉन्सन अँड जॉन्सन बेबीचेच प्रोडक्ट वापरलेले आहे.
तू बी सुद्धा आणि भैयाने सुद्धा आणि तुझं.
त्याच्यात हिमालया बी.
याच्यामध्ये हिमालया दिसतंय because तिथे जॉन्सन बेबीचं पावडर नव्हतं, तर हिमालया पण खूप छान ब्रँड आहे, माझ्या नंदेनी वापरलेला आहे.
<laughs> कारण आम्ही वापरतोय.
हा, नाही, माझ्या नंदुबाईंनी वापरलेला आहे हिमालया, म्हणून हिमालयाचं एक पावडर घेतलेलं आहे.
येस.
बाकी सगळं जॉन्सन बेबीचं घेतलंय.
या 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 या.
बघू अजून, आता शित्त बाळ झाले, अजून भरपूर काय काय घ्यायचंय तुला. बघत ना मी, हे खूपच मस्त आहे.
आता आम्ही दवाखान्यात आलेलो आहोत because आता डिस्चार्ज मिळणार आहे बाळाला. आजचा 5वा दिवस आहे आजचा. आणि मी थोडे थोडे क्लिप्स क्लिक करून एकच व्हिडिओ केला आहे because खूप मोठा व्हिडिओ होईल त्यामुळे. तर आज म्हणजे सगळेच आम्ही आलो आहे, तुम्हाला तर माहितीच असेल, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असाल. तर खूप छान बघा, बाळ पण एकदम टुकमुकू टुकमुकू बघतंय. शिवचरण अतिशय एक्सायटेड आहे. इतकं छोटंसं बाळ त्याने पहिल्यांदा बघितलं आहे. तो असा हात लावायला बघतोय बघा बाळाला. तर माझी खूप इच्छा होती की बाळाच्या बारशाला यावं. तर अहमदाबादवरून पण पुन्हा महाराष्ट्रामध्ये येणं मला दोन बाळाला घेऊन शक्य नाही आहे. म्हणजे इतकं सोपं वाटतं आहे की दोन मुलांना घेऊनही येते, फार इझी वाटतं, पण ते होत नाही. आणि ती आता माहेरी राहणार आहे, त्यामुळे मला पुन्हा तिच्या माहेरी पण जाता येणार नाही. म्हणून माझी जी इच्छा होती तिच्या कानामध्ये नाव म्हणायची, तर ती इच्छा मी पूर्ण केलेली आहे.
तर बाळाचं नाव ठेवलेलं आहे रुद्रमा. का माहिती आहे? ज्यावेळेस मी प्रेग्नेंट होते शिवचरणच्या वेळी, त्यावेळेस मी आणि सचिनने ठरवलं होतं, जर मुलगी झाली तर रुद्रमा नाव ठेवायचं आहे आणि जर मुलगा झाला तर महादेवाच्या नावाने आपण कुठलं तरी छानसं नाव ठेवायचं आहे. तर मी माझी इच्छा पूर्ण केली, कारमध्येच तिचं नाव फुकलं कानात आणि खूप छान वाटलं. तर असा आज माझ्या भाचीच्या वाढदिवसानिमित्त, प्रथम वाढदिवसानिमित्त एक छोटंसं सगळा व्हिडिओ एकत्र करून मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तसा लाँग व्हिडिओ आहे आपला ह्या चॅनलवरती, हवं असेल तर मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.